पोलीस कॉन्स्टेबल टेमकर कबड्डीपटू इथे कुठे प्रेक्षकांमध्ये असतील तर कृपया स्टेजवर येण्याची कृपा करायची आहे. आपले मान्यवरांच्या हार्दिक हार्दिक स्वागत.
जातोय जातोय उधळला जातोय. क्रीडांगण नंबर 2 वर विजयाचा गुलाल. जबरदस्त सामना, वरसे विरुद्ध रोठ बुद्रुक. गावागावात भावा भावा झुंज. फायनल सम्राट कोण होईल हे पाहणं रंजक ठरणार आहे.
Hello hello
Hello hello check.
Kalbhairav Bharje TBM Karavi. चला लगेचच मैदानाकडे चला, मैदान रिकामा आहे. 2-4-4-2 कालभैरव वरसे गावदेवी रोठ. चला TBM Karavi.
हृदयाचे ठोके वाढवणारा सामना. 3-4, एक चुकी आपल्याला पराभवाकडे घेऊन जाईल. महत्वपूर्ण लढत चालू आहे. जो जिंकणार तो बक्षिसास पात्र होईल. रसिकांना आनंद लुटताना खरोखर आम्हाला सुद्धा पाहायला मिळतोय. ओ हो, गुणफलक झगमगतोय.
अरे इकडे कोण उभा आहे? प्रकाश होता, स्पर्धा चालू आहे, 240चा होल्ड आहे भावानं. स्वतःची काळजी घ्या. तोबा गर्दी या स्पर्धेला, दोन गावात रंगलेला असा हा सामना. 4-4.
काल भैरव भारती हा संघ उपस्थित झालेला आहे, तरी कृपया TBM Karavi लगेचच मैदानाकडे यायचं आहे. लाईनमन राजेश बामणे, विकास बामणे, सागर पोटले.
पुण्याचा बाप्पा दगडूशेठ, रेडरची झाली डिफेंडरला भेट. 4-5, 1 गुणांची आघाडी. वरसे 5, किती?
मैदान क्रमांक 1 वर पंचांना विनंती आहे, आपल्याला नाणेफेक मॅडमच्या हस्ते करायचा आहे.
वर्षे 4.
तसेच श्रद्धा वहिनी सोबत असतीलच. TBM Karavi संघ सुद्धा हजर होतोय. लाईनमन मैदान क्रमांक 1 वर लाईनमन चला.
Bonus plus point.
Hanuman चला. विकास बामणे, राजेश बामणे, सागर पोटले, आयुष बामणे मैदान क्रमांक 1 कडे चला. आपल्याला सामना चालू करायचा आहे. विशाल जोगडे गुणलेखक, महेश बामणे, सचिन जंगम.
बॅरिकेड्स वर कोणी उभं राहू नका.
कृपया लाईनमनने हात वरती करायचा आहे.
डेकोरेटर्स करून ऑफ. चला चला, विनंती आहे मित्रांनो.
कृपया जे बॅरिकेडवर उभे आहेत त्यांना विनंती आहे, शॉक लागला तर तुम्ही काय राहत नाही, लक्षात ठेवा.